Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजची जी माहिती असणार आहे ती खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण उद्या gurupurnima आहे. ज्या दिवसाची आपण प्रत्येकजण वाट बघत असतो तो दिवस उद्या आहे, म्हणजेच एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वार येत आहे रविवार. तर या दिवशी gurupurnima आहे. त्यामुळे या दिवसाची संधी आपल्याला अजिबात सोडायची नाही. या दिवशी आपल्याला भरभरून सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या सेवा कुठल्या आहे या संबंधीचा video आपण ऑलरेडी बनवलेला होता. अनेक जणांनी त्या सेवा देखील केलेल्या आहे. त्याचं फळ तर त्यांना मिळणारच आहे, पण काही कारणास्तव ज्यांना सेवा करणं शक्य झालं नाही त्यांनी नाराज होता कामा नये. तर उद्याचा दिवस आपल्या हातात आहे. उद्या देखील आपल्याला भरभरून सेवा करायची आहे. आता swami seva म्हटलं तर फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी, फक्त दत्त जयंतीच्या दिवशी किंवा गुरुवारी सेवा करायची तरच स्वामी पावतात किंवा स्वामी आपलं ऐकतात असं नाही. आपण रोजच्या रोजच स्वामींची सेवा करायला हवी, कारण आपलं ते एक प्रकारचं कर्तव्य आहे. आपण श्री स्वामी समर्थ असं जरी म्हटलं तरीही स्वामी महाराज आपल्याला त्याचं फळ देतच असतात. पण या व्यतिरिक्त आपण मनापासून कुठलीही इच्छा मनात न ठेवता स्वामींची सेवा केली तर निश्चितच याचा आनंद स्वामींना होतो, त्याच्या कित्येक पटीने आपल्याला होत असतो. कारण प्रत्येकजण आपल्या इच्छापूर्तीसाठी देवाकडे जातो आणि अर्थात त्यात काही गैर नाही, कारण आपण त्या देवाकडे मागणार नाही तर मग कोणाकडे मागणार. पण तरीही आपली इच्छापूर्ती म्हणून नव्हे तर स्वामी मी तुमचा भक्त आहे, तुम्ही माझे गुरु आहात, यासाठी मी फक्त ही आज सेवा करत आहे असं जरी म्हटलं ना तरीही आपल्याला आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी स्वामी महाराज स्वतः मदत करणारच आहे. त्यामुळे उद्या गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. gurupurnima, गुरुदक्षिणा आपल्याला द्यायची आहे. तर दक्षिणेच्या रूपामध्ये आपण काय देऊ शकतो, तर ह्या ब्रह्मांड नायकाला देण्यासाठी आपलं असं काहीही नाही. आपलं असं काही असेल तर फक्त आणि फक्त ती निर्मळ भक्ती आहे, फक्त सेवा आहे जी आपली स्वतःची आहे, जी आपण स्वामींसाठी देऊ शकतो. त्यामुळे भरभरून सेवा करायची आहे. सेवेमध्ये अनेक प्रकार आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचा पाठ करू शकतात, तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळा जप करू शकतात. या व्यतिरिक्त भरपूर सेवा आहे. तरीही आपलं उद्याचं नियोजन कसं असणार आहे हे आपण सर्वप्रथम थोडक्यात जाणून घेऊया, फार वेळ तुमचा घेणार नाही. आणि त्यानंतर इच्छापूर्तीसाठी तुम्हाला उद्या नेमकं काय करायचं आहे ते देखील जाणून घेऊया. आता तुम्ही म्हणाल, सुरुवातीला सांगितलं की इच्छेसाठी उद्या आपल्याला मनोकामना करायची नाही, पण तरीही आपण मनुष्य जन्म घेतलेला आहे तर आपल्या भरपूर इच्छा अपेक्षा असतात आणि इच्छा अशी एखादी असते ना की त्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करतो, खूप मेहनत घेतो, अगदी जीव तोडून आपण त्या ठिकाणी आपले सगळं काही ब जे बळ आहे ते एकवटून लावत असतो, पण तरीही ते काम आपलं होता होत नाही आणि मग त्या कुठे त्या ठिकाणी कुठेतरी आपलं मन नाराज होत असतं. जर तुमची तशा प्रकारची एखादी इच्छा असेल की खरंच त्यासाठी तुम्ही शंभर टक्के तुमचं योगदान देत आहात आणि काहीतरी अडचणी निर्माण होत आहे, तर मग नक्कीच अशा इच्छेसाठी तुम्ही उद्या स्वामींकडे साकडं घालू शकतात किंवा स्वामींना तशी विनवणी करू शकतात. अर्थात सेवेने तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होणारच आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही हे एक काम करून बघा, एकवीस दिवसांमध्ये तुमची इच्छा पूर्ण होणारच होणार. फक्त इच्छा कशी आहे त्यावर हा जो कालावधी आहे तो अवलंबून असणार आहे, हे देखील अगदी स्पष्टपणे मी तुम्हाला सांगत आहे. तर चला जाणून घेऊया इच्छापूर्तीसाठी नेमकं उद्या तुम्हाला काय करायचं आहे आता ते सांगणारच आहे. तत्पूर्वी अगदी अगदी दोन मिनटात तुम्हाला उद्याचा दिवस कसा घालवायचा ते सांगते. बघा, आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळ आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला उद्या हळद टाकायची आहे, आंघोळ करून घ्यायची आहे. घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. ही झाली आपण जे काही सणावाराला वि विशेष दिवसाला जी कामं करत असतो ती आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपल्याला देवाची पूजा कशी करायची तर स्वामी महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी तुम्हाला पंचामृत वापरायचं आहे. बघा, इतर वेळेस आपण म्हणतो पाण्याने अभिषेक घातला तरीही चालेल, पण आपण नेहमीच अशा गोष्टी आपण स्वतःसाठी सगळं करतो पण देवासाठी म्हटलं तर जाऊ द्या, पाण्याने घातलं तरीही काय फरक पडतो असं म्हणत असतो. पण उद्याचा दिवस जर महत्त्वाचा आहे तर आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यामुळे ती पूर्वतयारी आपल्याला आजच करून घ्यायची आहे. पंचामृताला फार काही लागत नाही. दूध, दही, तूप, मध, साखर ह्या गोष्टी तर आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतात. तर पंचामृतानेच आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना काय करायचं, पुरुष सुक्तम म्हणायचं. तुम्हाला अकरा वेळेस म्हणणं शक्य असेल तर अकरा वेळेस म्हणा, पण नसेल शक्य तर तुम्ही कमीत कमी एकदा तरी पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला पवमान सुक्तम म्हणायचं आहे. ह्या दोनही गोष्टी तुम्हाला गुगलवर देखील उपलब्ध होतील. अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन म्हणजे पुरुष सुक्तम आणि पवमान सुक्तम म्हणून अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हे एकशे आठ वेळेस किंवा अकरा वेळेस म्हणून पुन्हा एकदा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पंचामृताने झाल्यानंतर पाण्याने अभिषेक घालायचा. आता हे झाल्यानंतर आपल्याला उटणं, तुमच्याकडे जर उटणं असेल तर आवर्जून आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीला उटणं लावायचं आहे. उटणं लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने मूर्तीला स्वच्छ आपल्याला पाणी घालून स्वच्छ करून घ्यायचं आहे. कपड्याने पुसून मग आपल्या स्वामींची मूर्ती विराजमान करायची आहे. बघा, आता स्वामींच्या पूजेमध्ये महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या असतात तर हिना अत्तर. आता हिना अत्तरच्या बाबतीत म्हणजे एक दोन जणांनी असं विचारलं होतं की मूर्तीला डाग पडतात, तर बघा हिना अत्तर जे आहे ते अशा पद्धतीचं, आता बाजारामध्ये सगळ्या गोष्टी डुप्लिकेटही मिळतात, मग त्यामध्ये जर ते डुप्लिकेट तुम्ही घेत असाल तर अर्थात त्या मूर्तीला हानी पोहोचू शकते. पण आता इथे लिहिलेलं आहे प्युअर परफ्यूम नो अल्कोहोल, अशा प्रकारचं जर तुम्ही वाचून घेतलं हिना अत्तर तर तुम्हाला ते उपलब्ध होईल आणि त्याने तुमच्या मूर्तीला काहीही होणार नाही. अशा पद्धतीचं अत्तर आपल्याला उद्या वापरायचंच आहे. हिना अत्तर, त्याची किंमत साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये असते, हे देखील मी तुम्हाला सांगते. तुम तुम्हाला कुठल्याही दुकानात ते सहज उपलब्ध होईल. अशा पद्धतीने स्वामींच्या पूजेमध्ये हिना अत्तर आपल्याला वापरायचंच आहे. त्यानंतर आपल्याला चाफ्याच्या फुलांचा वापर करायचा आहे. चाफ्याची फुलं उपलब्ध झाली नाही तर पिवळ्या फुलांचा तरी समावेश आपल्याला करायचाच आहे. अशा पद्धतीने स्वामींची पूजा करायची, आरती करायची, नैवेद्यासाठी आपल्याला स्वामींच्या आवडीचे पदार्थ बनवायचे. ही झाली म्हणजे थोडक्यात पूजा आपल्याला कशी करायची या संबंधीची माहिती. आता इच्छापूर्तीसाठी काय करायचं बघा. आता सगळी पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला स्वामींसमोर एक आसन टाकायचं आहे. पिवळ्या रंगाचं आसन मिळालं तर शक्यतो पिवळ्या रंगाचा वापर करा आणि हो, उद्या विशेषतः पिवळ्या रंगाचेच कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. तर स्वामींसमोर बसायचं, श्रीफळ असेल तर श्रीफळ घ्यायचं, स्वामींसमोर श्रीफळ ठेवायचं. स्वामींना आपण मनोभावे प्रार्थना करायची की स्वामी ह्या या कामासाठी मी खूप कष्ट घेत आहे, माझे जे प्रयत्न आहे ते प्रामाणिकपणे करत आहे, तरीही मला त्यात यश मिळत नाही, तर मला तुमच्या मदतीची गरज आहे, तुम्ही मला मदत करा, असं असं काम आहे, त्यामध्ये अडथळे जे निर्माण होत आहे ते तुम्ही दूर करा, असं स्वामींना सांगायचं. आणि स्वामी तुम्ही ते नक्की कराल अशी माझी खात्री आहे, असा डोळे झाकून विश्वास स्वामींवर दाखवा. त्यानंतर तुमची इच्छा जी काही आहे ती स्वामींना सांगा आणि त्यानंतर स्वामींसमोर बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे. ज्या इतर सेवा आहेत त्या सोडून ही सेवा तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायची आहे, फक्त इच्छापूर्तीसाठी. ती सेवा काय आहे? तारक मंत्र. तारक मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळेस अनुष्ठान करायचं आहे, एकच दिवसासाठी करायचं आहे, उद्याच्या दिवसासाठी एकशे आठ वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. आता काहींना एकशे आठ जास्त वाटू शकतो, शक्यतो एकशे आठच वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा. अगदीच तुम्हाला शक्यच नसेल तर कमीत कमी एकावन्न वेळेस का होईना तुम्हाला म्हणावंच लागणार, पण एकशे आठ वेळेसच म्हणण्याचा प्रयत्न करा असं मी तुम्हाला सांगेन. एकशे आठ वेळेस आपल्याला तो तारक मंत्र स्वामींसमोर बसून म्हणायचा आहे. त्यासाठी तुम्ही एक ग्लासमध्ये पाणी घेऊन हात ठेवून म्हटलात तरीही चालेल, ते तीर्थ तुम्ही घरामध्ये सगळ्यांनी घेतलं किंवा तुम्ही स्वतः पिलं तरीही चालेल, नाही घेतलं तरीही चालेल, पण अशा पद्धतीने एकशे आठ वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. ते झाल्यानंतर काय म्हणायचं तर ते ते झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं अष्टकम म्हणायचं आहे. ते देखील तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर मिळून जाईल, ते तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. अशा पद्धतीने फक्त या दोन सेवा तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायच्या आहे. तर बघा या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला दोन सेवा कुठल्या करायच्या हे लक्षात आलंय का? बघा, तारक मंत्र तारक मंत्र आणि त्यानंतर स्वामी समर्थांचं अष्टक, स्व स्वामी समर्थांचं अष्टक आणि तारक मंत्र ह्या दोन सेवा तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायच्या आहे. अष्टक अकरा वेळेस म्हणा आणि तारक मंत्र एकशे आठ वेळेस म्हणा. बघा परत परत सांगते कारण त्या गोष्टींना तेवढं महत्त्व आहे. आता हे करत असताना मनोभावे अगदी विश्वास ठेवून ह्या सेवा करा. त्यानंतर स्वामी महाराज तुमचं काम शंभर टक्के पूर्ण करणार याची खात्री बाळगा. त्यानंतर बघा एकवीस दिवसांमध्ये स्वामी महाराज तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गातून मदत करतील. तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला सकारात्मक बदल देखील दिसून येईल. फक्त फरक एवढा आहे की तुमची इच्छा कशी आहे त्याचा कालावधी, आता प्रत्येक गोष्टीसाठी ठराविक कालावधी लागत असतो, त्यानुसार तुम्ही थोडंसं इकडे तिकडे होऊ शकता. लगेचच मग एकवीस दिवस झाले आणि मग काहीही झालं नाही, मग हे सगळं खोटं आहे का? तर नाही, तुम्ही सेवा केलेली आहे तर तुमची ती सेवा वाया जाणारच नाही हे अगदी खात्रीपूर्वक सांगते. फक्त विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि स्वामी महाराजांवर डोळे झाकून जर आपण काही गोष्टी सोडल्या तर शंभर टक्के स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतात, त्या कामामध्ये आपल्याला यशही देतात. हा विश्वास अनेक लाखो करोडो भाविकांचा आहे. तुम्हालाही हा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला विश्वास मात्र तेवढा ठेवावाच लागेल. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी गुरुपौर्णिमेनिमित्त ही सेवा करून बघा आणि तुमची इच्छापूर्ती करून घ्या. स्वामी महाराजांना गुरु देखील बनवायचं आहे आपल्याला, हे विसरू नका. आता स्वामी महाराजांना गुरु कसं बनवायचं या संबंधीच्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या तरीही एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. यासंबंधी कमेंट असेल तर विचारा. धन्यवाद.